सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक 5 मार्च 2025 रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबविला जात आहे. इयत्ता दुसरी ते पाचवीच्या प्रत्येक वर्गातील किमान 75% विद्यार्थ्यांनी या कृती कार्यक्रमांतर्गत अपेक्षित सर्व अध्ययन क्षमता प्राप्त करणे हे या कार्यक्रमाचे ध्येय असणार आहे. त्यासाठी सदर कार्यक्रम 5 मार्च 2025 ते 30 जून 2025च्या दरम्यान राबविला जाणार आहे. त्यानुसार आपणाला विद्यार्थ्यांचे 5 मार्च 2025 रोजी अध्ययन क्षमता पडताळणी करायची आहे आणि त्यानुसार त्यांचे अध्ययन स्तर ठरवायचे आहेत. अध्ययन स्तर ठरवल्यानंतर त्यांचं ऑनलाईन मॅपिंग VSKच्या माध्यमातून देखील आपल्याला करायचे आहे. त्यानुसार पुढे ज्या विद्यार्थ्यांचा अपेक्षित अंतिम अध्ययन स्तर प्राप्त झाला नाही त्या विद्यार्थ्यांच्या नोंदी पुढील तारखांना आपल्याला करायच्या आहेत. यामध्ये 20 मार्च, 5 एप्रिल, 20 एप्रिल, 5 मे, 20 मे, 15 जून आणि 30 जून अशा प्रकारे आपल्याला 15 दिवसाला विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित करायचे आहेत. यानुसार इयत्ता दुसरी ते पाचवीमध्ये भाषा आणि गणित या विषयाअंतर्गत विविध जे कौशल्य दिलेले आहेत त्या प्रत्येक कौशल्यामध्ये काही आपल्याला अध्ययन स्तर दिलेले आहेत. आपण ते अध्ययन स्तर आता ठरवले आहेत. आता विद्यार्थी ज्या अध्ययन स्तरावर आहे त्यापुढे त्याच्यामध्ये निश्चित अशी प्रगती झाली पाहिजे किंवा त्याला पुढील अध्ययन स्तरावर घेऊन जाण्यासाठी आपल्याला काही त्याच्यासाठी अध्ययन अनुभव आणि कृती आराखडा तयार करणे गरजेचं आहे. तर तो कशा प्रकारे कृती आराखडा तयार करायचा आहे आणि विद्यार्थ्याला पुढील अध्ययन स्तरावर घेऊन जायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. त्यानुसार आपण आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित केल्यानंतर त्यांच्यासाठी आपल्याला कृती आराखडा तयार करायचा आहे. तर आज आपण उदाहरण म्हणून इयत्ता दुसरीचा वर्ग घेतला आहे आणि त्यासाठी विषय आहे मराठी आणि कौशल्य आहे वाचन. तर आता आपण कशा प्रकारे हा अध्ययन आराखडा तयार करायचा आहे, विद्यार्थ्यांना कोणकोणत्या त्यासाठी कृती द्यायच्या आहेत, कोणते अध्ययन अनुभव द्यायचे आहेत, कोणते शैक्षणिक साहित्य वापरायचं आहे याविषयीची माहिती पाहूया. पहा, हा असा आराखडा आपण या ठिकाणी तयार केलेला आपल्याला दिसून येतो. निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम 2025, विद्यार्थी स्तर निहाय कृती आराखडा माहे मार्च 2025, इयत्ता दुसरी, विषय मराठी, कौशल्य आहे वाचन आणि वाचनांतर्गत अपेक्षित अध्ययन क्षमता आहे अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी व सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे वाचतो. त्यानुसार आपण आता विद्यार्थ्यांचे कृती आराखडा तयार केलेला आहे. आपण 5 मार्चलाच विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर ठरवलेले आहेत. त्यानुसार विद्यार्थ्यांचा अध्ययन कृती आराखडा आपल्याला तयार करायचा आहे. त्यासाठी आपण हे मुद्दे घेतलेले आहेत. विद्यार्थ्यांचा अनुक्रमांक, त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव, पुन्हा प्राप्त करायचे अध्ययन स्तर कोणता आहे विद्यार्थ्याचा, त्यासाठी अध्ययन अनुभव कृती कोणत्या देणार आहोत आपण ते लिहायचं आहे. त्यासाठी शैक्षणिक साहित्य किंवा साधने कोणते वापरणार आहात ते देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. त्यासाठी सुलभ किंवा मार्गदर्शक म्हणून कोण काम करणार आहे त्यांचे नावे लिहायचे आहेत. आणि हे अध्ययन स्तर विद्यार्थ्याला गाठण्यासाठी अपेक्षित कालावधी म्हणजे वेळ किती आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्यानंतर अपेक्षित स्तर प्राप्तीसाठीच काही आपल्याला उपक्रम घ्यायचे आहेत, ते कोणकोणते उपक्रम आहेत ते देखील आपण या ठिकाणी लिहायचे आहेत. आणि शेवटी आहे स्तर प्राप्ती अभिप्राय, म्हणजे नक्की विद्यार्थ्याने हा जो आपण स्तर ठरवला होता तो प्राप्त केला का नाही हे देखील आपल्याला या ठिकाणी नमूद करायचं आहे. तर आता आपण इयत्ता दुसरीचा एक विद्यार्थी घेतलेला आहे. विद्यार्थ्याचं नाव आहे ध्रुव भरत माची आणि हा विद्यार्थी स्तर क्रमांक 13 हा आपण त्याच्यासाठी निवडलेला आहे. इयत्ता दुसरीसाठी माहीत आहे आपल्याला वाचन कौशल्यामध्ये एकूण 14 अध्ययन स्तर आहेत, त्यापैकी त्याने 12 अध्ययन स्तर यापूर्वी पूर्ण केलेले आहेत, म्हणजे 12व्या अध्ययन स्तरावर तो आहे. तर 12वा अध्ययन स्तर दुसरीसाठी होता अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य तो वाचतो. तर आता त्याला आपल्याला वरचा अध्ययन स्तर घ्यायचा आहे, म्हणजे 13वा अध्ययन स्तर त्याला गाठायचा आहे. तर तो अध्ययन स्तर आहे अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली जोड अक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. तर तो विद्यार्थी अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेले लहान वाक्य वाचतो, पण आता त्याला आपल्याला जोड अक्षरयुक्त लहान वाक्य वाचण्यासाठी त्याला आपल्याला घेऊन जायचं आहे किंवा तयार करायचं आहे. त्यासाठी आपण त्याला कोणते अध्ययन कृती आणि अध्ययन अनुभव द्यायचे आहेत ते आता आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत पहा. त्यासाठी एक आहे शब्द कार्ड वाचनाचा सराव द्यायचा आहे त्याला. त्यानंतर दुसरा आहे शब्दक्रम लावून वाक्य वाचन करणे, हा देखील त्याला आपण सराव देऊ शकतो. त्यानंतर 2 ते 3 सोप्या शब्दांचे वाक्य वाचन सराव असा देखील आपण त्याला द्यायचा आहे. त्यानंतर चौथा आहे जोड अक्षरयुक्त शब्द शोधणे, हा खेळ आपण त्या विद्यार्थ्यासाठी घेऊ शकतो. त्यानंतर 5 अपरिचित 4 ते 5 सोप्या शब्दांचे वाक्य त्याला वाचण्यासाठी द्यायचे आहेत. अशा प्रकारे त्याला वेगवेगळे आपण अध्ययन अनुभव द्यायचे आहेत. आणि त्यासाठी आपण जे शैक्षणिक साहित्य वापरणार आहात किंवा शैक्षणिक साधने वापरणार आहात ते आहेत एक विविध शब्द कार्ड, त्यानंतर 2 आहे वाक्यपट्ट्या, नंतर 3 भाषा विषय समृद्धीकरण शैक्षणिक साहित्य संच आपल्या शाळेमध्ये आहे, त्याचा देखील आपण विद्यार्थ्यांना वाक्य वाचनासाठी उपयोग करू शकतो. त्यानंतर 4 अपरिचित वाक्य वाचन तक्ते देखील आपण विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी द्यायचे आहेत. आणि 5 आहे आदर्श वाचन, यामध्ये आपण विद्यार्थ्यांना व्हिडिओ किंवा ऑडिओ देखील ऐकवू शकतो. अशा प्रकारे आपण शैक्षणिक साहित्य किंवा साधने वापरायचे आहेत. आणि सुलभक आणि मार्गदर्शक म्हणून कोण असणार आहेत, तर यामध्ये शिक्षक असणार आहेत, त्याचे वर्गमित्र असणार आहेत आणि शक्य झालं तर पालकांना आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून ऑनलाईन विविध प्रकारचे जे आपण साधने वापरतो त्याच्या माध्यमातून पालकांना देखील विद्यार्थ्याला मार्गदर्शन करण्यासाठी सांगायचं आहे. त्यानंतर हा जो आपण अध्ययन स्तर गाठणार आहात त्यासाठीचा आपण कालावधी घेतला आहे 6 मार्च ते 20 मार्च, म्हणजे 15 दिवस आपण विद्यार्थ्याला 13वा अध्ययन स्तर गाठण्यासाठी आपण वेळ दिलेला आहे. आणि त्यासाठी आपण विद्यार्थ्याला विविध प्रकारचे उपक्रम देणार आहोत. तर ते उपक्रम कोणते असणार, तर त्यामध्ये शब्द ओळखा हा मनोरंजक खेळ घ्यायचा आहे. त्यानंतर शब्द तक्ते, वाक्यपट्ट्या वाचन आपण गटामध्ये घेऊ शकतो किंवा छोटे छोटे छान छान गोष्टीचे पुस्तके देखील आपण विद्यार्थ्याला वाचनासाठी द्यायचे आहेत. त्याच्यामधून छोटे छोटे वाक्य विद्यार्थ्यांना वाचनासाठी त्यांचा सराव होणार आहे. त्या 4 विद्यार्थ्याच्या समोर आपण आदर्श वाचनांतर्गत ऑडिओ व्हिडिओ देखील दाखवू शकतो आणि वाक्य वाचन स्पर्धा देखील आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्याला हा 15 दिवस अध्ययन अनुभव द्यायचे आहे. त्यासाठी विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य वापरायचे आहेत, अध्ययन कृती घ्यायचे आहेत आणि विविध प्रकारचे उपक्रम घेऊन आपण विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर उंचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि शेवटी 15 दिवसानंतर आपण या ठिकाणी अभिप्राय लिहायचा आहे.
जर विद्यार्थ्याने हा 13वा अध्ययन स्तर प्राप्त केला असेल तर या ठिकाणी प्राप्त असा आपण अभिप्राय लिहायचा आहे आणि जर अप्राप्त झाला असेल म्हणजे त्याच्यात आणखी आपल्याला वाटतं की हा विद्यार्थी 13व्या अध्ययन स्तरावर पोहोचला नसेल तर त्या ठिकाणी अप्राप्त लिहायचं आहे. आणि थोडक्यात आपण शेरा देखील लिहू शकतो, का तो अप्राप्त आहे, त्याला का तो अध्ययन स्तर गाठू शकला नाही याविषयी देखील आपण या ठिकाणी शेरा लिहायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा त्याला त्या विद्यार्थ्याला 13वा अध्ययन स्तर गाठण्यासाठी आपण त्याचा पुन्हा एकदा सराव घ्यायचा आहे. आता आपण दुसऱ्या विद्यार्थ्यांचं उदाहरण पाहूया. पहा, याच वर्गातील आता दुसरीमधील 3 विद्यार्थी आहेत, मीत कल्पेश तरे, श्रेयन जयदेव मोरे आणि भूमी कमलाकर तरे. हे तिन्ही विद्यार्थी स्तर क्रमांक 4 वर आहेत, म्हणजे यांनी यापूर्वी स्तर क्रमांक 3 पूर्ण केलेला आहे, जो की काय आहे, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे 2 अक्षरी शब्द वाचतो. हा आपला स्तर क्रमांक 3 होता. तर या तिन्ही विद्यार्थ्यांना स्तर क्रमांक 3 पर्यंत हे विद्यार्थी आलेले आहेत. आता त्यांना आपल्याला स्तर क्रमांक 4 जो आहे, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे 3 ते 4 अक्षरी शब्द वाचतो. तर आता विद्यार्थ्यांना आपल्याला हा अध्ययन स्तर त्यांचा आपल्याला घ्यायचा आहे. त्यासाठी विविध प्रकारचे अध्ययन अनुभव द्यायचे आहेत, अध्ययन कृती द्यायची आहेत. अध्ययन स्तर गाठण्यासाठी आपण विद्यार्थ्यांना एक चित्र व अक्षर शब्द वाचन सराव द्यायचा आहे. त्यानंतर 2 अक्षरी सोपी शब्द वाचन आपण त्यांना सराव द्यायचा आहे किंवा कृती घ्यायची आहे. यामध्ये गाय, आई, कान असे आपण शब्द त्यांना वाचण्यासाठी द्यायचे आहेत. पुढे तिसरं आहे 3 ते 4 अक्षरी शब्द वाचन आपण त्यांचा सराव घ्यायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना वेगवेगळे अध्ययन अनुभव कृती आपण द्यायचे आहेत. आणि त्यासाठी आपण जे शैक्षणिक साहित्य वापरायचं आहे यामध्ये आहे वर्णमाला तक्ता, विविध चित्र कार्ड, शब्दपट्ट्या, वाक्य कार्ड, भाषापेटीतील साहित्य जे आहे ते वापरायचं आहे आणि 3 ते 4 अक्षरी शब्द कार्ड देखील आपण या ठिकाणी वापरू शकतो. या ठिकाणी देखील सुलभक आणि मार्गदर्शक म्हणून शिक्षक, वर्गमित्र, पालक यांची आपण काय करायची आहे, मदत घ्यायची आहे. आणि अपेक्षित कालावधी आहे स्तर क्रमांक 4 गाठण्यासाठी आपण विद्यार्थ्यांना जो कालावधी किंवा वेळ देणार आहोत तो आहे 6 मार्च 2025 ते 20 मार्च 2025, म्हणजे 15 दिवसांचा कालावधी आपण हा स्तर गाठण्यासाठी विद्यार्थ्यांना देणार आहात. त्यानंतर त्यासाठी आपण विविध प्रकारचे उपक्रम, ते उपक्रम आहेत. चित्रावरून शब्द वाचन घेणार आहात आपण विद्यार्थ्यांचं, पुन्हा शब्दांची आगगाडी तयार करायला लावणार आहात आपण विद्यार्थ्यांना, तिचं वाचन करायला लावायचं आहे. गटात शब्दाचे प्रकट वाचन आपण विद्यार्थ्यांचे घ्यायचे आहे आणि शब्द कार्ड वाचनासाठी आपण विद्यार्थ्यांना एखादा छानसा व्हिडिओ देखील दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे उपक्रम घ्यायचे आहेत. 15 दिवस आपण अशा प्रकारे विद्यार्थ्याचा सराव घेऊन अपेक्षित जो स्तर आहे 4 तो गाठण्यासाठी आपण त्यांना प्रयत्न करणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला अभिप्राय आपल्याला द्यायचा आहे स्तर प्राप्तीसाठी. तर आपण या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जो पहिला विद्यार्थी होता मीत कल्पेश तरे, तो अप्राप्त आहे, म्हणजे तो आणखी स्तर 4 गाठू शकलेला नाही, त्याच्यासाठी आणखी आपल्याला सरावाची गरज आहे. तिसरा आणि चौथा जो विद्यार्थी आहे श्रेयन आणि भूमी, या विद्यार्थ्यांनी हा अध्ययन स्तर काय केलेला आहे? प्राप्त केलेला आहे. तर आपण शेऱ्यामध्ये अभिप्राय दिलेला आहे प्राप्त, प्राप्त. तर अशा प्रकारे आपण आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित करायचे आहे. अध्ययन स्तर निश्चित केल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निहाय कृती आराखडा अशा प्रकारे तयार करायचा आहे. तर हा एक आपण उदाहरण म्हणून तुमच्यासमोर विद्यार्थ्यांचा स्तर निहाय कृती आराखडा आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना विद्यार्थ्यांचे स्तर निहाय कृती आराखडा कशा प्रकारे करायचा आहे हे समजलं असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.